नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग ही मालिका प्रेक्षकांची आवडीची मालिका आहे. मालिकेतील भूमिका साकारणाऱ्या सर्वच कलाकारांनी आपल्या अभिनय कौशल्याच्या जोरावर प्रेक्षकांच्या मनामध्ये अढळ स्थान निर्माण केलं आहे. अशातच आता ठरलं तर मग मालिकेच्या चाहत्यांसाठी एक मोठी बातमी समोर आली आहे. मित्रांनो, ठरलं तर मग मालिकेवर प्रेक्षक आणि चाहते मोठ्या प्रमाणात भडकले आहे. ठरलं तर मग या मालिकेमध्ये आपल्यांना नुकताच प्रियाच्या आई वडिलांची एंट्री होताना दिसली आहे, परंतु मालिकेमध्ये सायलीच्या खऱ्या आई वडिलांची एंट्री होताना दाखवलेलं नाहीये आणि हेच आता प्रेक्षकांना पटत नाहीये. किती महिने झाले तरी आपल्यांना या मालिकेमध्ये सायलीचे खरे आई वडील पाहायला भेटत नाहीये. या मालिकेमध्ये सायली ऐवजी प्रियालाच मुख्य पात्र दाखवण्यात येत आहे. या प्रियाला मालिकेतून ताबडतोब काढून टाका, तिची मालिकेत काहीच गरज नाहीये. सायली ऐवजी तिलाच मोठं दाखवलं जात आहे. सायली आता या मालिकेमध्ये एक सहाय्यक अभिनेत्री वाटायला लागली आहे. यांसारखे कमेंट करत चाहते आणि प्रेक्षक या मालिकेवरती सध्या भडकले आहे. तर मित्रांनो, ठरलं तर मग मालिकेसंदर्भात तुमची काय प्रतिक्रिया आहे खाली कमेंट करून नक्की कळवा.